साहेब, काय करा माहिती आहे का, आमची जी नदी पडली नाही शेतात ना, याचं काय तर बघा तुम्ही.
मुलांचे जे दफ्तर आहे, शाळेचे दफ्तर आहे. ठीक आहे, करू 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 करू
इकडे नदी पडली, तिकडे माझं स्वतःचं बी नुकसान झाले लोकांबरोबर, पूर्ण शेत वाहून गेले, काहीच राहिलं नाही.
करू करू.
अख्खी नदी इकडे नदी इकडे नदी पडली.
नवीन नदी तयार झाली.
ठीक आहे, त्याबद्दल आम्ही करू. तुम्ही धीर ठेवा, करू आपण सगळ्या गोष्टी करू.
दिवाळीच्या अगोदर सगळ्यांना
तुमच्या शाळा
दिली साहेब, तर मग काय एक महिनाभर फक्त परत महिन्यात आम्ही राणा नीट करून
चारा छावणीबद्दल आता मी काही शब्द देत नाही. चारा छावणी जर सुरू करायचे तर कशा सुरू करायचे ना, ते मला इकडे बसून थोडं प्लॅनिंग करावी देतो ना. त्याच्या क्वांटिटी मतलब पुरेशा आहे,
दररोज पोहोचते जेवण.
नाही, चांगले चांगले.
चांगले आणि
अंगणवाडीचे दोन्ही अंगणवाडीचे नुकसान झाले, कॉम्प्युटर लॅपटॉप सगळे भिजले, अचानक महापूर चालू.
ठीक आहे, ते ना
वाहून गेलेले,
मी त्या दिवशीच माहिती साहेबांना दिली खरी.
पंचनामा करू.
आता लोक किती बी सांगतील, 500 सांगतील, 1000 सांगतील, जी ओरिजिनल माहिती आहे मी स्वतः त्या दिवशी महापुरामध्ये रात्रभर
काही वाहून गेलेले पण आहे,
एक जे ऑलरेडी बॉडी सापडलं ते जर आपण करतो, नाही सापडलं तर काल नाही नाही ऐका ना, त्याच्यात पण आपण काय केलं, डॉक्टर, सरपंच, आपले तलाठी, ग्रामसेवक, पोलीस पाटील त्यांचं पंचनामा करून मग त्यांना पण तेवढंच पैसे देणार आहे.
नाही, बॉडी सापडणारच नाही.
तसं काल पण आदेश दिलेले आहे, आदेश पण निर्गमित झाला, ते होऊन
वाहून गेलेले
ठीक आहे, तर बॉडी सापडली नाही सापडली आम्ही करू ते.
जाईल, काय अडचण नाही. बॉडी नाही सापडला तरी आपण करू शकतो, फक्त ते पंचनामा करून.
लोकांबरोबर पूर्ण शेत वाहून गेले, काहीच राहिलं नाही.
करू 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 करू.
अख्खी नदी इकडे नदी इकडे नदी पडली.
नवीन नदी तयार झाली.
आता अजून काय आवश्यकता आहे इमिडिएट मध्ये?
धान्य रात्री 11 वाजता
काय पाहिजे तुम्हाला? चारा चारा सोडून चारा झाला, ठीक आहे, तो करू कर.
चाराचं दुसरं काय नाही.
MSCB लोक तत्पर सेवा आहे.
चांगलं आहे, चांगलं आहे.
प्रशासनाचं खूप म्हणजे चांगलं काम आहे ते. आम्ही पण सगळे कोऑपरेट करतो.
सगळ्यात चांगलं तहसीलदार साहेबांना चांगलं व्यवस्थित लक्ष दिलं गाव.
नाही, ह्या दोघांनी जास्त काम केलं. दादा आमचं वाढ नदीचाच व्यवसाय, आता शेती गेली की
पंचनामा झाले तुमच्या घरांचे?
घराचे
घराचे, शेतीची आता नाही विचारतो,
घरात पाणी शिरल्याचे झाले सगळे.
घरात झालं, घरात झालं.
झालेले आहेत ना? तर बीपीडीए पासून आता शूट मिळालं आहे
मॅडमनी केलेले. येस येस
मॅडम
शासनकडून,
येस.
घरांची चालू आहे.
झालेलं आहे ना?
हा, 90% झाले.
संपून टाका लवकर, आज रात्री पण संपून टाका.
हा, झाले सगळे.
उद्या सकाळी आम्हाला यादी द्या.
तर तुम्हाला बीपीडीए पासून आता शूट मिळालं आहे हा ना, आता त्याची आवश्यकता नाही आहे.
येस,
प्रयत्न करा की 2 दिवसात त्यांच्या अकाउंटमध्ये बँक पासबुक असतो, येत आहे ना, परवापर्यंत 10,000 रुपये आपण तुमच्या अकाउंटमध्ये शासनकडून जे मिळणार आहे ना, ते प्रोसेस झालेलं आहे.
उद्या किंवा परवापर्यंत आम्ही 10,000 रुपये शेतकऱ्याचे.
बाकी शेतीचे जे पंचनामे आहे हा ना, ते त्यानंतर आपण सुरू करू.
आता शेतीतलं पंचनामा काय माहिती आहे का? परत ऐका ना तुम्ही, आमची तुमची भेट होईल ना होईल. शेती वाहून चारा छावणी दिली तर ही बाधित 600 ते 700, माझ्या गावामध्ये 8000 लिटर संकलन आहे डेली.
हो हो.
एवढं एवढं म्हणजे पशुबळ जास्त आहे इथं, पशुसंख्या, त्यामुळे 600 ते 700 फक्त पशुची संख्या.
सर्व गाव दूध व्यवसायावर अवलंबून आहे.
त्याला जर छावणी दिली साहेब तर मग काय एक महिनाभर फक्त परत महिन्यात आम्ही राणा नीट करून पेरतो.
बघा, ठीक आहे, आता मी काय करतो ना, कसं आहे की आता मी पाठवत राहू. चारा छावणीबद्दल आता मी काही शब्द देत नाही, मला थोडा विचार करू द्या हा ना, कारण ते चारा छावणीमध्ये तुम्हाला पण माहित आहे की 2019 मध्ये तिथे सांगोला उमेदमध्ये चारा छावणी लागलं होतं आणि प्रचंड तिथे वेगळंच हे झालं.
त्या भ्रष्टाचार साहेब होणार ना, त्याची गॅरंटी मी देतो.
नाही, अरे तो नाही आहे, पण छावणी जर सुरू करायचे तर कशा सुरू करायचे ना, ते मला इकडे बसून थोडं प्लॅनिंग करावे लागेल, बरोबर ना? ठीक आहे, चला आता चाराच्या शिवाय बाकी काय आहे विषय?
चाराचा विषय दुसरं काय, जेवणाचं आहे, पाणी आहे, पाणी आहे.
पाणी पाणी मिळालं आहे,
ग्रामपंचायत फिल्टर आणि तुमचा टँकर आलाय प्रशासनाचा
ठीक. आता मतलब शेल्टर रूम इथे
आहे ना, राजन एक हायस्कूल.
शेल्टर आहे सर, हायस्कूल आहे एक तिथं केलेलं आहे उंचावरती,
तिथे जे लंच डिनर आम्ही देत आहोत तो मिळत आहे ना?
हो,
पोहोचतोय सर तिथं
जे तुम्हाला आता जे जिल्हा प्रशासनकडून जे लंच आणि डिनर आम्ही देतो ना, त्याच्या क्वांटिटी मतलब पुरेशा आहे?
दररोज पोहोचतोय जेवण.
नाही, चांगले चांगले.
चांगले आणि पुरेशा आहे ना, कमी नाही पडत आहे ना? ठीक आहे. आता मी काय करतो ना की तुमचे गावामध्ये कोणी आहेत काय जे शेल्टरमध्ये नाही राहत आणि इथे राहत आणि जेवण नाही आहे त्यांच्यासाठी, खाण्यासाठी जेवण यांची कमतरता आहे?
आहे की जरा दोन पारधी कुटुंबातले आहेत.
तुम्ही तुम्ही ना संख्या कळवा.
आम्हाला संख्या कळवा.
आम्ही काय करत आहोत की 2 ते 3 दिवस, 2-3 दिवस तुम्ही त्यांच्या मतलब हे खयाल करतच असाल हा ना? 2-3 दिवस अजून करा. इथे ना सोलापूर शहरमध्ये एक मोठा किचन आम्ही सुरू करतो हा ना, एक अक्षयपात्र म्हणून एक खूप मोठी संस्था आहे, त्यांच्यासोबत बोलणं झालं आहे, सुरू करू आणि शहरमध्ये सुरू केलं तर तुमच्याकडे पण ग्रामीण भागात पण येईल.
हो. ग्रामीण भागात.
तर ना त्यामध्ये एवढीच विनंती आहे की ज्यांना खरंच आवश्यकता आहे ना, हा, त्यांनीच घ्या. असं नाही की मतलब लग्न
नाही, आपली 150 लोक आहेत.
जेवढे लोक तुम्हाला आवश्यकता आहे की जे स्वतः जेवण करण्याची त्यांची क्षमता नाही आहे, त्यांचे तुम्ही सांगा, त्या ते आम्ही हे सुरू करतो.
150
2 ते 3 दिवस लागेल त्यामध्ये.
हो.
आणि
खरडून गेले वेगळे आणि पिकाचे वेगळे, दोन पंच.
करू आपण.
पीकच्या वेगळं आणि
त्यांचे काही साहित्य वगैरे वाहून गेलेलं आहे, त्याचा आपण
हा, मोटर.
आणि घरं जी पडलीत ना साहेब, बॅगा किंवा पडली वाहून गेली.
घर पडझडमध्ये.
कुठल्या योजनेतलं घरं बिरं.
ठीक आहे. बघा, बरेच बरेच गोष्टी.
शासकीय योजनेत रस्ते, हा काय जिल्हा परिषद शाळेची पूर्ण भिंत पडली, अंगणवाडीचे दोन्ही अंगणवाडीचे नुकसान झाले, कॉम्प्युटर लॅपटॉप सगळे भिजले, अचानक महापूर चालू.
ते ना ऐकत काय आहे ना की जिल्हा नियोजन समितीमध्ये हा ना तो आपण घेणार आहोत. ज्या ज्या पूरमुळे जे नुकसान झाले ना त्याची आम्ही दुरुस्ती करणार आहोत, बरोबर?
हा, शासकीय
आता तो मतलब महत्वपूर्ण आहे पण प्रायोरिटी नाही आहे.
नाही.
प्रायोरिटी तुमच्या जेवण, चारा चारा आहे, त्यानंतर जेवण आहे, हे धान्य आहे, 10,000 रुपये आहे, हे सगळे आपण करतो.
चारा
शेतीचे जे पंचनामे तुमचे साहित्य वाहून गेले आहेत ना, त्याचे आम्ही पंचनामे करणार. तो ऑलरेडी आम्ही निर्णय घेतला होता, त्याचे आम्ही पंचनामे करणार. माझी विनंती आहे की जे मोटरी वाहून गेली आहे ते सगळी ते माहिती द्या तुम्ही आणि त्याप्रमाणे आम्ही तुला हे करून टाकू. अजून काय प्रश्न?
जनावर पण काही जणांचे वाहून गेलेले आहेत.
जनावरं गेले. मी त्या दिवशीच माहिती साहेबांना दिली खरी. आता लोक किती बी सांगतील, 500 सांगतील, 1000 सांगतील.
काही वाहून गेलेले.
जी ओरिजिनल माहिती आहे, मी स्वतः त्या दिवशी महापुरामध्ये रात्रभर जागून होतो इथंच पुलावर. मी सगळ्यांनी मला जसं फोन आला तसा संबंधित साहेबांना, संबंधित पशुधन अधिकारी, तहसीलदार साहेबांना आणि आमचे ते तलाठी मॅडम असतील, ग्रामसेवक, त्यांना सगळ्यांना मी यादी पाठवली. त्याच्या व्यतिरिक्त अजून यांना कुणी सांगितलं असं तर मला माहित नाही, पण माझ्याकडे जे सरपंच या नात्याने जी माहिती आली मी सगळी वर हा, पाठवली.
जनावरांचे
जनावरांचे घ्या आणि शेतीच्या घ्या, शेतीच्या घ्या.
जनावरांचे दोन होता ना, एक जे ऑलरेडी बॉडी सापडलं ते जर आपण करतो, नाही सापडलं तर नाही, नाही, ऐका ना, त्याच्यात पण आपण काय केलं, डॉक्टर, सरपंच, आपले तलाठी, ग्रामसेवक, पोलीस पाटील त्यांचं पंचनामा करून मग त्यांना पण तेवढंच पैसे देणार आहे.
नाही, बॉडी सापडणार.
तसं काल पण आदेश दिलेले आहेत, आदेश पण निर्गमित झाला. ते होऊन जाईल, काय अडचण बॉडी नाही सापडला तरी आपण करू शकतो, फक्त ते पंचनामा करून करून घ्यायचे तेवढं.
ठीक आहे, तर बॉडी सापडली नाही सापडली आम्ही तर मला एक सांगा की तुमचे जे बाकी जे कागद पुरावे आहेत, आधार कार्ड, राशन कार्ड, ते सगळे आहेत की ते पण वाहून गेले?
नाही नाही.
आहेत ना? चला ठीक आहे. आणि जे शाळेचे त्यांचे दफ्तर असते तो सगळे आहे की वाहून गेले?
खुले आहेत ना, ते शाळा व्यवस्थापन समिती आहे ना, त्याला आदेश देऊन टाका आणि ते आपण करू.
सामान उचललं होतं.
बाकी काय?
नाही, ते पाण्यात उचलून नेलं सामान.
ते नाही नाही लहान मुलाच्या आता ते लेंगरेची घरात मुलांची दप्तर गेली.
दप्तर गेले.
आमच्याकडे काय प्राप्त होते ते आपण
हो ना. आता ना एक राशन किट आम्ही प्रयत्न करत आहोत. मला असं वाटते की 2 ते 3 दिवसात जे अक्षय पात्र एक फाउंडेशन जे आम्ही शोधलं आहे ना, तो मोठा फाउंडेशन NGO आहे. 2 ते 3 दिवसात त्यांच्यासोबत आम्ही लाईनअप करत आहोत. जेवढे आमचे शासकीय अधिकारी कर्मचारी आहेत ते लोक एक एक दिवसचा पगार जिल्हा परिषदचे, महसूलचे, नगरपालिकाचे एक एक दिवसचा पगार सगळे लोक हे कट करत आहेत, हा ना. आणि त्यामध्ये जेवढे मोठा पैसे असेल ना, तर आम्ही स्वयंसेवी संस्थाला देऊ हे अक्षय पात्र. आणि बाकी जे पण असे प्रकारचे आहेत, एक राहत म्हणून आहे, अजून एक 2-3 संस्था आहे मोठे जे मोफतमध्ये राशन किट तयार करून देत आहेत. त्यांच्या मार्फत आमचा प्रयत्न आहे की 4-5 दिवसात तुम्हाला राशन किट पण, म्हणजे एक राशन किटमध्ये 4-5 सदस्याचे जे कुटुंब असेल, 4-5 सदस्य कुटुंब असेल, तर त्यांच्यासाठी 8-10 दिवस पर्यंत राशनचे आता आटा, चक्की, तेल, तर तुमच्या काय मीठ, हळद, सगळ्या गोष्टी त्यामध्ये असतात. ठीक आहे ना, तो आम्ही करतो हा ना. पण त्यामध्ये मला थोडा वेळ लागत आहे, ते करू आपण. बाकी काय पाहिजे मग अजून काय आवश्यकता आहे?
धान्य रात्री 11 वाजता.
इमिडिएट मध्ये काय पाहिजे तुम्हाला? चारा चारा ठीक आहे, तो करतो आपण, करतो.
चाराच, दुसरं काय.
औषध आहे,
काय मेडिकल
मेडिसिन आहे, दवाखान्यात आहे.
टीम आहे.
कॅम्प लावलेले आहे.
पाणी संपल्यानंतर लाईटीची एक सोय.
होईल ना, लोकांना जाता
आता काय आहे ना की करमाळामध्ये पण पूर आला होता. जेवढे गावठाण करमाळामध्ये आहे ना, वस्तीबद्दल मी नाही सांगतो, पण मुख्य गावठाणमध्ये आता पुरवठा सुरू झालेला आहे. त्यांनी हे केलं आहे. जसं जसं तुमचं पाणी कमी होईल ना, आम्ही हे करू. तो आमच्या आहे लक्षात.
गावाची साहेब एक मिनिट पण लाईट गेली नाही.
एक मिनिट पण नाही.
नाही.
बाकी मुख्य पीक काय आहे तुमच्या?
ऊस, केळी.
ऊस, केळी.
MSCB लोक तत्पर सेवा आहे.
चांगलं आहे, चांगलं आहे.
प्रशासनाचं खूप म्हणजे चांगलं काम आहे.
सगळ्यात चांगलं तहसीलदार साहेबांना चांगलं व्यवस्थित लक्ष
नाही, ह्या दोघांनी जास्त काम केलं. आता आमचं वाढ नदीचाच व्यवसाय, आता शेती गेली की एवढा दिवस.
करू करू करू, त्याचं काही हे करू. हा. अजून काय आवश्यकता, अजून काय मदत लागेल?
काय नाही, जेवण येते, टँकर आला जनावराला पाण्याला.
ठीक आहे, ठीक आहे.
चारा पण येते, चारा तेवढा वाढवा.
चाऱ्यात वाढ करा
बघा, मी तो सांगतो ना, मला निधीची ही नाही आहे, कमतरता नाही आहे. मला तेवढा चारा मुरघास मिळाला पाहिजे. आणि चारा छावणीबद्दल मला इकडे थोडं बसून थोडं हे करू दे, कारण काय की आम्ही सगळे एवढा मेहनत करतो आणि नंतर त्यामध्ये काही
उपलब्ध
नाही, बरोबर.
हे झालं ना तर वेगळंच एक हे होऊन जाईल ना, की मतलब आपत्ती असताना असं असं कंट्रोल करणं फार अवघड असते ॲक्च्युली, है ना.
हळूहळू वाढवा चारा. चाराच हळूहळू वाढवा.
नाही नाही, करू करू आपण करू. ठीक आहे, म्हणलं की बैठकची आवश्यकता तर नाही आहे, सगळी चर्चा झाली आहे.
किती भेटले तेवढं 2 मिनिटं बसले
बसलेत सर, 24,000.
गावामध्ये टॉयलेटची सुविधा
रिकामं झालं की आपण परत भरून घेऊ सर.
किती पूरग्रस्त कुटुंब असतील एकूण?
110.
यामध्ये ज्यांच्या घरात पाणी गेलं?
127.
170.
गावातले.